सगळ्यांना वाटतंय पाठदिशी यावं, कसं यायचं या घरात आहे साप, भ्यायसारखं नाही रे.
घरात आहे
घरात आहे ना दंगा काय नाही, पण येतोय ना एवढ्या टायमात पळतच यायला लागतंय कॉल.
पण आम्ही कवाच नाही काय म्हणते ती तसं.
नमस्कार मित्रांनो, मानवी वस्तीच्या आसपास पर्यावरण आहे, बंगला चांगला आहे, पण घरामध्ये आत साप घुसतात. मॅटिंग स्प्रेड असल्यामुळं सापांचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि गावातलाच कॉल आहे, बापूराव म्हणून आहे, त्याच्या घरी त्यानं पहिलेही साप वाचवलेले. त्याने व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
हिच्या कोपऱ्यात आहे शिगडी, शिगडीच्या साईडला बापू शिगडीची साईडवर.
पलीकडे तिकडच्या पलीकडे डिस्की पैसे.
स्वरूपानंद
हा तिथे टाकी आहे जी
आता
आहे,
इकडे की मैदानला असेल.
जरा इकडे मी जरा बाजूला ठेवतो, तुम्ही काढला साईडला ठेवली.
फुटतो करतो साईडला ठेव.
ठीक आहे माझे I I I I काय का
हा
स्वरूपानंद बोलत नाही, कुणीकडे गेलाय? मोठा आहे का बारीक आहे?
हा मोठा असा पण
इथनं कुठे जाऊन येते का मी इथे?
आहे का स्वरूप?
काय
आहे ना हो, नसतो कसं
आहे
सांगतो
आयुष्यभर मोठा आहे आई.
मोठा आहे. अरे पोरा बारसंच आहे.
त्याला काय कसलं मोठा आहे बाबा.
कसं कसं
धरलं की
धान्य कशा साप आहे त्याचा त्याला माहिती आहे.
कसलं मोठा हा बोला. आले आले ते घरात साप निघाले साप धरायला. आलो एक पंधरा मिनिटात आलो.
सामान इथंच राहिलेला आहे, चुकून आलेला आहे
तिघाच आता कुठं आहे?
मित्रांनो.
डोळे इथनं काढून जाणार आहे का? किती वाजले तुम्हाला यायला? आता साडेबारा वाजले.
साप निघाला निघाला.
ते तुम्ही आधी साप निघाला मोठा. ती जुगाटी धरायला लागले.
तर फड हे दे वायरस पिशवी आहे का बापूराव?
वायरी पिशवी दे.
ती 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 बाहेर चला तुम्ही.
द्या तेवढं. हाय चला आणा, तुम्ही भिवू नका.
ते आता भ्यायला लागले ते. सारखं इकडे
काय धामी आहे?
काय काय भेट आणा तुम्ही, मी आहे की इथं. वायरी पिशवी आणा.
धरलंय जा आता त्यांनी.
तुझी धामी नाही आहे काय?
दामन आहे, रॅट स्नेक आहे, दामन आहे, बाहेर आलेला आहे गरमीनं आणि आत येऊन बसलेला आहे.
धामी आहे.
काय गं?
एवढं भिवू नका हो, बिनविषारी साप आहे तो.
जा तिकडे. काय
अहो, काय बिनविषय आहे पण
अहो शेवटी ते जनावर आहे असं कसं?
एवढी मोठी आहे की बारकी आहे बी.
आणि मित्रांनो, जो धामण साप आहे, ज्याला आपण मराठीत रॅट स्नेक नावाने ओळखतो, लहान असा शेतकऱ्यांचा मित्र, पण शेतकऱ्याला तो कळत नाही आहे साप कोणता आहे काय आहे.
गाभणी जनावर आहे ती.
आणि अशा पोटी जनावरं ढोरं फक्त ज्यांना अनुभव नाही ती लोक भेटतात, अन्यथा हा जाणीवपूर्वक कधी कशाला इजा न पोचवणारा हा साप आहे मित्रांनो. आणि त्याला सुंदररित्या मानवी वस्तीत आल्यामुळं सर्पमित्र या नात्यानं पकडलेला आहे. आणि असा जरी साप मानवी वस्तीत आला तर कोणीही भिवून जायची गरज नाही आहे, कारण तो खरोखर शेतकऱ्यांचा मित्र आहे. उंदीर किंवा बेडूक खाण्यासाठी तो मानवी वस्तीत येतो, शेपूट मारतोय, याचा जनावराला धोका आहे. हा मोठा गैरसमज आहे. आज बापूराव माझ्याच गावातला, या सापाच्या एवढ्या शेपटीमध्ये दम नसतोय की जनावराचं पाय बांधून दूध पिण्याचा, आणि शेपटी याचे तुम्हाला जवळून दाखवलेले, तोंड लहान असे साप जरी मित्रांनो ओळखता आले तर यांच्यापासून कोणताही धोका नाही आहे. आणि हे साप बिनविषारी सर्प येतोय, धामण नावाने ओळखणारा, सगळ्या सापात फास्ट पळणारा आणि सर्व भारतात आढळणारा. आणि याचा दुसरा गुणधर्म की अंडी घालतोय साप पंधरा ते सोळा. त्याचा मॅटिंग स्प्रेड आता सुरू झालेला आहे इथून एप्रिल मे दोन महिने यांचा मॅटिंग स्प्रेड असतोय. जूनच्या सुमारास अंडी घालतो, त्याला पिल्ली होत नाही आहेत, अंडी घालून अंड्यातून पिल्ली निर्माण होतात. असा साप मानवी वस्तीत आला तर कोणीही भिवू नका, त्याला कोणी न इजा पोचवता जवळचा सर्प मित्र किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटला कळवा, साप वाचवा मित्रांनो आणि निसर्ग वाचवा. बापूरावचं अभिनंदन, त्यानं पहिलेही दोन साप वाचवले आणि आत्ताही त्यांना हा घरात आलेला धामण साप वाचवलेला. साप वाचवा, निसर्ग वाचवा.